नमस्कार मामा, आपलं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव आहे बालाजी कुंभार.
अच्छा, तर हे आपला कधीपासून व्यवसाय आहे माठाचा जे व्यवसाय आहे, आपण आता हे सगळं लावलेलं आहे स्टॉल, सगळं तुमचंच आहे काही?
हे आपलंच आहे सर्व.
अच्छा, तर काय काय प्रकार आहेत आपल्या इथं माठाचे आम्हाला सांगा आणि आमच्या प्रेक्षकाला सांगा.
आपल्यापाशी काळा माठ आहे, लाल माठ आहे आणि पर पुन्हा नंतर ना रांजण आहे.
हा हा, आता इकडलं काळे आणि ही लाल माठ, ह्याच्यात काय फरक असते दोन्हीमध्ये?
ह्याच्यामध्ये पाणी पाझरत नाही. ह्याच्यामध्ये पाणी पाझरलं ना पाणी थंडगार होतं ह्याच्यात, काळ्या माठात.
अच्छा, हा
ह्याच्यामध्ये कमी प्रमाण होतं, हे माठ पाझरत नाही.
हा, अच्छा, मग चांगलं कोणतं? काळच माठ.
चा काळं माठ छान आहे, सगळ्यात सुंदर.
अच्छा अच्छा
आणि माठातलं पाणी प्यायला बी छान माठ आहे काळं माठ.
अच्छा अच्छा
आणि अजून झालं याच्यानंतर ना आपल्यापाशी रांजणं आहेत, रांजणी कोट्या म्हणतात त्याला.
अच्छा, रांजण.
हां, लहान मोठे आहेत आपल्यापाशी.
हम्म, आता हे सध्या हे लहान आहे.
हो का, ही लहान आहे, ही लहान आहे.
हा हा,
ह्याच्यामध्ये आणखी मोठ्या बी आहेत, भरपूर आहेत मोठ्या ह्याच्यामध्ये बी.
अच्छा,
पाहिजे तेवढ्या म्हणजे मोठ्या म्हणजे भेटून भेटून जाताल तुम्हाला ते.
हा,
हे स्टँड आहेत आपल्यापाशी.
स्टँड पण याचे माठाचे.
हां, हे स्टँड, हां माठाचे स्टँड आहेत.
अच्छा,
हे दह्याचे भांडे आहेत आपल्यापाशी.
दही.
हां, दही जमवायचं.
अच्छा, हे दही ग, अच्छा अच्छा अच्छा, घरी यूज.
हां, दही जमवायचे भांडे आहेत. हां, पुन्हा हे आणखी आहेत स्वयंपाकाचे भांडे आहेत आपल्याकडे.
अच्छा, सोबत जोडधंदा म्हणून हे दुसऱ्या पण गोष्टी आपण इथं ठेवलेल्या आहेत त्याच्यासोबत.
हा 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 हा
हे तुमचा पारंपरिक व्यवसाय का तुम्ही स्वतः बनवलेले आहेत काही?
नाही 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 आपण हे स्वतः काळी माती इथं तयार होतात हे.
हे तुम्ही स्वतः बनवलेले माठ आहेत सगळे?
हा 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 हे घरी बनलेले आहेत, तयार केलेले.
अच्छा, कुठे आहे तुमचा कारखाना, घर?
आपलं क कारखाना विवेकानंद चौकाच्या अलीकडे आहे.
बर बर, तुम्ही प्रॉपर लातूरचेच आहो का?
हा, प्रॉपर लातूरचे.
अच्छा, तर आता आमच्या प्रेक्षकाला फक्त आता ही माठ वाईज जेवढे बी माठ आहे ते फक्त साईज आणि त्याचे प्राइस सांगा.
मोठा जी दोन घागरीचा माठ आहे हे साडेतीनशे रुपयाचा आहे.
हो का, ही ही साडेतीनशे रुपयाचा.
हां, आणि आणि ह्याच्या ह्याच्यानंतर एक घागरीचा माठ आहे,
हो का, ही पाहू शकता. आता ही झाली की ही सांगा कोणता?
हे दोनशे वीसचा आहे माठ, एक घागरीचा माठ.
एक घागर, ठीक आहे.
हा हा आणि एक घागरीचा मधला अर्धा माठ आहे, हे दीडशे रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे.
अच्छा, हा, दीडशे रुपये. हा, चांगलं असं जाड असते का जास्त लवकर हे?
नंबर एक टिकाऊ काळा माठ आहे.
हा, आता ह्याला भाजून बिजून ठेवता ना तुम्ही, कडक करता?
हा, हे हे भाजलेला वगैरे आहे, नंबर एक भाजलेला आहे.
हा, अच्छा, आणि तुट्टी वगैरे सोबतच का ह्याच्या तुम्ही बसून देता?
हा, ह्याच्या संगट नाही, आपणच बसून देत आहे तुटी वगैरे.
अच्छा, ह्याचे पैसे वेगळे घेणार का?
नाही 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 ह्याच्या संकटात राहिलं.
आता ही तुट्टी संघ कितीला आहे ही जार एक घागरीचं?
एक घागरीचा तुटी संकट बसतंय तुम्हाला दोनशे वीस रुपयाला बसतंय.
अच्छा,
आणि मोठा जर घेतलं तर काही साडेतीनशे रुपयाला बसतंय नळा संगट, नळा संगट.
हा, नळा सांगा. हा, बिना तुट्टीचं केवढ्याला?
बिना तुटीचं जर घेतलं तुटीचे पन्नास रुपये कमी होताल, तीनशे रुपयाला बसते ते.
अच्छा अच्छा, हायेस्ट रेट साडेतीनशे रुपयाचा तुमचा तुट्टी सोबत.
हां, साडेतीनशे रुपये दोन घागरी तुटी संगट, बिना तुटीचं तीनशे रुपये.
हा, बिना तुट्टीचं तीनशे रुपये. इथं खाली दाखवा, हे छोटे पण माठ आहे तिथं, हे दीडशे दीडशे रुपयाला.
हे छोटा बी आहे दीडशे रुपयाला आहे नळावाला. हां, नळाचा
हा, आणि बिना नळाचा शंभर रुपये.
शंभर रुपये.
अच्छा, तर बघू शकता हे आपले पारंपरिक आपलं व्यवसाय हे इथं थाटत आहेत. आपलं आता उन्हाळ्यात सुरू होतच आहे, त्या निमित्तानं हे आपलं गरिबाचं फ्रीज हे इथं बाजारामध्ये विक्रीसाठी आलेलं आहे. तर तमाम लातूरकरांना माझी एक विनंती आहे, एक वेळेस इथं अवश्य भेट द्या. हे पारंपरिक आहे, आपल्या स्वतः हातानं हे सगळं मातीनं हे सगळं मडकं घडवलेलं आहे, ह्याला आकार दिलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे एक वेळेस इथं नक्की भेट द्या. आणि हे आपले जे कुंभार बंधू दिसत आहेत इथून पार ते शेवटपर्यंत लाईन हे ह्यांचीच आहे, ह्यांच्या व्यावसायिकाची. आणि आपल्या पाठीमागं पण बघ बघू शकता हे सगळेजण आपले आपले दुकान आता ह्या गुळ मार्केट रोडला थाटलेले आहेत. तरी सर्व आपल्या लातूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी येथे येऊन माठ खरेदी करावे व त्यांच्या धंद्याला थोडा हातभार लावा व त्यांचं बी घर एकदम व्यवस्थितरित्या चालावं. ते वर्षातून एकदाच हे मोठं सीझन त्यांना भेटत असतं आणि त्या सीझनमध्येच त्यांचं काय आहे की वर्षाचं सगळं थोडेसे इन्कम काही ह्याच्यातून होत असते. बरोबर आहे मामा?
बरोबर आहे.
तर सगळं तमाम जनतेला आपली विनंती आहे, नागरिकांना विनंती आहे, एक वेळेस इथं अवश्य भेट द्या. आणि त्यासोबतच इथं तुम्हाला मातीच्या चुली पण दिसत आहेत, त्या बघा.
हा, मातीच्या चुली पण बी आहेत.
हा, तर तुम्हाला एखाद्या हव्या हव्या असेल आपल्या घरी एक मातीच्या चूल, हा चहाचे कप तुम्ही बनवलेले, बरं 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 रेडीमेड माल आहे.
चहाचे कप आहेत. नाही नाही, हे बाहेरून येते मग. हा, रेडीमेड.
ते चूल काय प्राइस आहे मामा त्या चुलीच्या?
ते चुलीचं काय दीडशे रुपये प्राईस.
दीडशे रुपयाला चूल, मातीची चूल.
हा, मातीची.
चल चालतं. तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार मामा तुमचं, आपल्या लातूर जिल्ह्यात लोक तुम्हाला बघायला येतात, त्यांच्यासाठी काय म्हणणं आहे तुमचं, दुकानासाठी येण्यासाठी त्यांना सांगा, आवाहन करा.
हम्म. काळा माठ घेऊन जावा, चांगला आहे काळा माठ, पाणी वगैरे थंड पाणी पडतं.
हा अच्छा,
जे लाल माठ जे आहे कमी प्रमाण आहे, ह्याच्यामधलं पाणी पाझरलं ना पाणी एकदम थंडगार होतं काळ्या माठामध्ये.
हा बरं बरं
खात्रीपूर्वक काळा माठ घेऊन जावा.
अच्छा. आणि हे आता घरी घेऊन गेल्यानंतर आपल्याला एक दिवस भरून ठेवावं लागेल नुसतं बाहेर, दोन दिवस, ते कशासाठी?
हे आपल्याला दोन दिवस भरून ठेवावं लागेल. हे सर्दी खोकला होत नाही ह्याच्यानं, दोन दिवस भरून ठेवल्यामुळं सगळं आहे का हे राख वगैरे खाली उतरणार.
अच्छा, हा
दोन दिवसानं दोन तीन दिवसानं धुवून आहे का ह्याला फ्रेश करून पाणी भरून प्यायला चालू करा.
हा अच्छा, पुन्हा पिण्यायोग्य होऊन जाणार ते.
हो.
चालतं. तर नक्की एक वेळेस अवश्य भेट द्या. परत एकदा आपलं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा आपलं.
बालाजी वसंत कुंभार.
अच्छा, तर नक्की ह्यांच्या स्टॉलला, हे आता आपलं गुळ मार्केट रोडला इथं स्टॉल यांचं लागलेलं आहे, तर नक्की एकदा इथं व्हिजिट द्या आणि ह्यांना सहकार्य करा. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे आपलं चॅनल लातूर जिल्ह्यामध्ये चालत आहे. असं विविध प्रकारचे आपल्या उपयोगीचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबच्या यूट्यूबच्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर सपोर्ट राहू द्या आम्हाला पण आणि ह्या कुमार मामांना पण. तर ह्यांच्या बी स्टॉलला नक्की तुम्ही व्हिजिट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.